मौर्यकालीन भारत. ग्रीक सम्राट सिकंदराची स्वारी. ग्रीक सम्राट अलेक्झांडर उर्फ सिकंदर याने इसवी सन पूर्व तीनशे सव्वीस मध्ये भारताच्या वायव्य प्रदेशावर स्वारी केली. भारताच्या वायव्य प्रदेशावर सम्राट अलेक्झांडर किंवा सिकंदर याने इसवी सन पूर्व तीनशे सव्वीस मध्ये स्वारी केली आणि तो जो आहे सिंधू नदी ओलांडून तक्षशिलेस आला. या मार्गावर काही ठिकाणी ते स्थानिक जे भारतीय राजांनी त्याच्याशी लढाई केली, त्याशी निकराचा लढा दिला, तरीही पंजाबपर्यंत पोहोचण्यात सिकंदर यशस्वी झाला. मात्र या स्वारीत त्याच्या सैनिकांना फार हालापेष्टा सहन कराव्या लागल्या होत्या. त्यांना मायदेशी जाण्याचे वेध लागले होते त्यांच्या सैनिकांना. त्यांनी त्यांच्या विरुद्ध, अलेक्झांडर विरुद्ध बंड पुकारले. त्यामुळे सिकंदरला माघार घेणे भाग होते. भारतातील जिंकलेल्या प्रदेशांच्या व्यवस्थेसाठी त्याने ग्रीक अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या आणि त्यांना सत्रप असे नाव दिले. त्यानंतर तो परत फिरला. मात्र वाटेत बॅबिलॉन येथे, या बॅबिलोन या ठिकाणी इसवी सन पूर्व तीनशे तेवीस मध्ये तो मरण पावला. हे स्थळ आजच्या इराकमध्ये आहे. बेबीलॉन हे स्थळ जे होते त्याचे मरण पावलेले ठिकाण ते आजच्या इराकमध्ये आहे, लक्षात ठेवा. सिकंदराच्या आगमनामुळे भारत आणि पश्चिमेकडील जग यांच्यातील व्यापार वाढला. सिकंदराबरोबर सिकंदराच्या बरोबर जे इतिहासकार होते त्यांनी त्यांच्या लेखनातून पश्चिमेकडील जगाला भारताचा परिचय करून दिला. ग्रीक मूर्तिकलेचा भारतीय कलाशैलीवर प्रभाव पडला. त्यातून पुढे गांधार नावाच्या कलाशैलीचा उदय झाला. ग्रीक राजांची नाणी वैशिष्ट्यपूर्ण असत. ग्रीक राजांची जी नाणी आहे होती ती वैशिष्ट्यपूर्ण असत. त्याचे कारण कसे होते तर बघा, ती जी नाणी होती त्या नाण्यावर एका बाजूला ते नाणे पाडणाऱ्या राजाचे चित्र तर दुसऱ्या बाजूला एखाद्या ग्रीक देवतेचे चित्र असे. नाण्यावर त्या राजाचे नावही असे. सिकंदराची जी नाणी होती तीही अशाच प्रकारची होती. एका बाजूला त्याचे चित्र होते, कोणाचे? सिकंदराचे, आणि दुसऱ्या बाजूला ग्रीक देवतेचे चित्र. या ठिकाणी बघा दाखवलेले आहे सिकंदरचे काळातील नाणी.
नंतरचा जो काळ होता त्यानंतरच्या काळातील भारतातील राजांनीही अशाच प्रकारची नाणी पाडण्यास सुरुवात केली. मौर्य साम्राज्य, त्यामध्ये बघा चंद्रगुप्त मौर्य. तर चंद्रगुप्त मौर्याने मौर्य साम्राज्याची स्थापना केली. मगधचा नंद राजा धनानंद याच्या जुलमी राजवटीला लोक जे आहे ते लोक कंटाळले होते. त्याचा पाडाव करून चंद्रगुप्त मौर्याने इसवी सन पूर्व तीनशे पंचवीसच्या सुमारास मगधावर स्वतःची सत्ता प्रस्थापित केली. त्याने अवंती आणि सौराष्ट्र जिंकून घेऊन आपल्या साम्राज्याचा विस्तार करण्यास सुरुवात केली. सिकंदराने नेमलेल्या सत्रपामध्ये त्याच्या मृत्यूनंतर सत्तेसाठी लढाया सुरू झाल्या. सेल्युकस निकेटर हा सिकंदराचा सेनापती होता. सिकंदराच्या मृत्यूनंतर तो बॅबिलोनचा राजा झाला. त्याने त्याने वायव्य भारत आणि पंजाबवर आक्रमण केले. चंद्रगुप्त मौर्याने त्याच्या आक्रमणाचा यशस्वी प्रतिकार केला. सेल्युकस निकेटरचा प्रभा पराभव केल्यामुळे अफगाणि अफगाणिस्तानातील काबूल, कंदाहार, हेरात हे प्रदेश त्याच्या साम्राज्यात सामील झाले. सम्राट अशोक. चंद्रगुप्ताने राजपदाचा त्याग केल्यानंतर त्याचा मुलगा बिंदुसार हा मगधचा राजा झाला. बिंदुसारच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा अशोक इसवी सन पूर्व दोनशे त्र्याहत्तरमध्ये सत्तेवर आला. राजा होण्यापूर्वी त्याची नेमणूक तक्षशिला आणि उज्जैनी येथे राज्यपाल म्हणून करण्यात आलेली होती. तो राज्यपाल असताना तक्षशिला येथे झालेले बंड त्याने यशस्वीरित्या मोडून काढले होते. मगधचे सम्राटपद प्राप्त झाल्यानंतर त्याने कलिंगवर स्वारी केली. कलिंग राजाचा प्रदेश आजच्या ओडिशा राज्यात होता. सम्राट अशोकाने कलिंगावर विजय मिळवला. वायव्येस अफगाणिस्तान आणि उत्तरेस नेपाळपासून दक्षिणेस कर्नाटक आणि आंध्र प्रदेशापर्यंत तसेच पूर्वेस बंगालपासून पश्चिमेस सौराष्ट्रापर्यंत सम्राट अशोकाचे साम्राज्य पसरले होते. मात्र कलिंगच्या युद्धातील रक्तपात पाहून अशोकाने पुन्हा कधीही युद्ध न करण्याचा निर्णय घेतला. सत्य, अहिंसा, इतरांप्रती दया आणि क्षमावृत्ती हे गुण अशोकाच्या दृष्टीने महत्त्वाचे वाटू लागले.
लोकांपर्यंत हे गुण पोहोचवण्यासाठी त्याने शिलालेख आणि स्तंभालेख कोरविले. हे लेख ब्राह्मी लिपीत आहेत. या लेखामध्ये त्याने स्वतःचा उल्लेख देवानपियो पियदसी म्हणजेच देवाचा प्रिय प्रियदर्शी असा मराठीत अर्थ होतो असा केलेला आहे. राज्याभिषेक झाल्यानंतर आठ वर्षांनी त्याने कलिंगवर विजय मिळवला आणि तेथील विनाश पाहून त्याचे हृदय परिवर्तन झाले. याचा उल्लेख त्याच्या एका लेखामध्ये आहे. सम्राट अशोकाच्या दिल्ली दिल्ली टोपडा येथील एका लेखात वटवाघळे, माकडे, गेंडे इत्यादींची शिकार करू नये, जंगलात वनवे लावू नयेत असे सक्त निर्बंध लिहून ठेवले होते. अशोकाचे धर्मप्रसाराचे कार्य. अशोकाने स्वतः बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. त्याने पाटलीपुत्र येथे बौद्ध धर्माची तिसरी परिषद बोलावली होती. बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी अशोकाने आपला मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना श्रीलंकेस पाठवले होते. आग्नेय आशिया आणि मध्य आशिया येथील देशामध्येही त्याने धर्म प्रचार प्रचारासाठी बौद्ध भिक्खू पाठवले होते. त्याने अनेक स्तूप आणि विहार बांधले. सम्राट अशोकाची लोकोपयोगी कामे. अशोकाने प्रजेसाठी सुखसोयी निर्माण करण्यावर भर दिला. उदाहरणार्थ माणसांना तसेच पशूंना मोफत औषध पाणी मिळावे अशी सोय केली. अनेक रस्ते बांधले. सावलीसाठी रस्त्यांच्या दोन्ही बाजूंना झाडे लावली. धर्मशाळा बांधल्या, विहिरी खोदल्या. मौर्यकालीन राज्यव्यवस्था. मौर्य साम्राज्याची राजधानी पाटलीपुत्र येथे होती. राज्यकारभाराच्या सोयीसाठी साम्राज्याचे चार विभाग पाडलेले होते. प्रत्येक विभागाची स्वतंत्र राजधानी होती. तर हे चार विभाग कोणते होते? तर एक होता पूर्व विभाग आणि या पूर्व विभागाची राजधानी तोशाली हे होती. दुसरा विभाग पश्चिम विभाग आणि या विभागासाठी त्याने राजधानी स्थापन केली उज्जैनी येथे. तिसरा विभाग आहे दक्षिण विभाग आणि राजधानी सुवर्णगिरी. पुढचा विभाग आहे उत्तर विभाग, त्याची राजधानी तक्षशिला, जे की सध्या पाकिस्तानमध्ये आहे. तर राज्यकारभारात राजाला सल्ला देण्यासाठी मंत्री परिषद असे. मंत्री परिषद. वेगवेगळ्या पातळ्यावर काम करणारे अनेक अधिकारी होते. या सर्वांवर देखरेख करण्यासाठी आणि शत्रूच्या हालचालींवर नजर ठेवण्यासाठी अत्यंत सक्षम असे हेर खाते होते.
मौर्यकालीन लोकजीवन. मौर्य काळात शेतीच्या उत्पादनाला खूप महत्त्व होते. शेतीबरोबरच व्यापार आणि इतर उद्योगही भरभराटीला आले होते. हस्तिदंतावरील कोरीव काम, कापड विणणे आणि रंगवणे, धातुकाम यासारखे अनेक व्यवसाय होते. चकाकी असलेली काळ्या रंगाची मातीची भांडी घडवली जात आणि नौका बांधणी हाही एक मोठ्या प्रमाणावरील उद्योग होता. धातुकामामध्ये इतर धातूबरोबर लोखंडाच्या वस्तू बनवण्याचे तंत्रज्ञानही विकसित झालेले होते. नगरामध्ये आणि गावामध्ये उत्सव समारंभ साजरे होत. त्यामध्ये लोकांच्या मनोरंजनासाठी नृत्य, गायनाचे कार्यक्रम होत. कुस्तीचे खेळ, रथांच्या शर्यती लोकप्रिय होत्या. सोंगट्यांचा खेळ आणि बुद्धिबळ यासारखे खेळ आवडीने खेळले जात. बुद्धिबळाला अष्टपद असे नाव होते. बुद्धिबळाला त्यावेळेस अष्टपद असे नाव होते, लक्षात ठेवा. मौर्यकालीन कला आणि साहित्य. सम्राट अशोकाच्या काळात शिल्पकलेला उत्तेजन मिळाले. अशोकाने उभारलेले स्तंभ हे भारतीय शिल्पकलेचे उत्तम नमुने आहेत. त्याने उभारलेल्या स्तंभांवर सिंह, हत्ती, बैल यासारख्या प्राण्यांची अतिशय उत्तम शिल्पे आहेत. सारनाथ येथील अशोक स्तंभावरील चक्र भारताच्या राष्ट्रध्वजावर झळकते आहे. त्या स्तंभावर चारही बाजूस सिंह आहेत. समोरून पाहताना त्यातील तीनच आपल्याला दिसतात. ही भारताची राजमुद्रा आहे. अशोकाच्या काळात खोदली गेलेली बरावार टेकड्यांवरील लेणी प्रसिद्ध आहे. ही लेणी बिहारमध्ये आहेत. भारतातील लेण्यामध्ये ही सर्वात प्राचीन लेणी आहेत. सम्राट अशोकाच्या मृत्यूनंतर मौर्य साम्राज्याला उतरती कळा लागली. मौर्य साम्राज्यानंतर भारतात अनेक राजे उदयाला आली. काही साम्राज्यही उदयाला आली. मौर्य साम्राज्य प्राचीन भारतातील सर्वात मोठे साम्राज्य होते. मौर्य काळानंतरच्या राजकीय आणि सांस्कृतिक घडामोडी याविषयीचा अभ्यास आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत.